नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साहेब, या रस्त्याने जायचे कसे तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांचा अधिकाऱ्यांना सवाल. भिलटेक कळमजापूरच्या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने होतात हाल. चांदूर रेल्वे तालुक्यातील भिलटेक कळमजापूरच्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. अशातच कळमजापूर जवळ या रस्त्यालगत कालव्याचे कामे झाल्यामुळे त्या ठिकाणचा रस्ता पूर्ण खराब झाला असून पायी चालणेही कठीण झाले आहे. त्यामुळे या रस्त्याने जायचे कसे, असा सवाल आता कळमजापूरचे शेतकरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारत आहेत. भिलटेक ते कळमजापूर हा डांबरी रस्ता अतिशय खराब झाला असून अनेक ठिकाणी रस्ता उखडला आहे. तसेच या रस्त्यालगत एका कालव्याचे काम काही महिन्यांपूर्वी झाले आहे. कालवा बनवला त्या ठिकाणच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर जमून पावसामुळे रस्त्यात चिखल झाला आहे. त्यामुळे येथून पायी चालणेही कठीण झाले आहे. रस्त्याच्या बिकट स्थितीमुळे शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. सध्या शेतात पेरणी, फवारणीची कामे सुरू असून शेतकऱ्यांना शेतात जाताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे रस्ता दुरुस्तीची मागणी होत आहे.